विद्येची देवता मानल्या गेलेल्या सरस्वती देवीचे पूजन हे दसऱ्याच्या दिवशी विशेषत्वाने केले जाते. या दिवशी गावाच्या सीमा ओलांडून जाण्याची प्रथा प्रचलित आहे. म्हणूनच या दिवसाचे औचित्य साधून सिन्नर शहरातील नाशिक शिक्षण प्रसारक मंडळ संचलित संजीवनी प्राथमिक विद्यामंदिर येथे सरस्वती पूजन मोठ्या उत्साहात साजरी झाली. कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून ज्येष्ठ पत्रकार राजेंद्र देशपांडे व सविता देशपांडे उपस्थित होते. दसऱ्याच्या दिवशी एकमेकांना सोनं म्हणून आपट्याची पाने देतात. संध्याकाळी गावची सीमा ओलांडून ईशान्य दिशेत जाऊन शमीच्या किंवा आपट्याच्या झाडाची पूजा करण्याची परंपरा आहे. तेथे अष्टदल रेखाटून त्यावर अपरिचिता देवांची स्थापना करून प्रार्थना करण्याची पद्धत आहे. मला विजयी कर. त्यानंतर योद्ध्याची शस्त्र पूजून व्यापाऱ्यांनी व्यापारासाठी प्रयाण व विद्यार्थ्यांनी सरस्वती पूजन करायची पद्धत आहे. या दिवशी मुले पाटीवर सरस्वतीचे प्रतिकात्मक चित्र काढून त्या पाटीची पूजा करतात. पुस्तकांची आणि वह्यांचीही पूजा करतात. सरस्वती देवीला विद्येची आराध्य दैवत मानले गेल्याने दसऱ्याच्या पूर्वसंध्येला सिन्नरमधील नाशिक शिक्षण प्रसारक मंडळ संचलित संजीवनी प्राथमिक विद्या मंदिर येथे सरस्वती पूजन उत्साहात संपन्न झाले. कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून ज्येष्ठ पत्रकार राजेंद्र देशपांडे, सविता देशपांडे हे उपस्थित होते. तर शाळेच्या मुख्याध्यापिका माया गोसावी यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झालेल्या या कार्यक्रमाचे सूत्रसंचलन रुपाली गवळ यांनी केले. तर स्वागत गीत व ईशस्तवन विद्यार्थी गीत मंच व कावेरी राऊत यांनी सादर केले. उपस्थित मान्यवरांचा परिचय अरुणा चोथवे यांनी करून दिला, तर आभार सुवर्णा मते यांनी मानले. सदरील कार्यक्रमास माता पालक संघाचे उपाध्यक्ष उषा केदार व सर्व सदस्य यांसह विद्यार्थी वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. SCN न्यूजसाठी रोहन भावसार.
असेल की दसरा हा दरवर्षीच येतो. आपण शाळेत तर आहे, चौथीच्या विद्यार्थ्यांना वाटत असेल, पण तुम्हाला सर्वांना माहिती आहे 2 वर्ष कोरोनाचा काळ गेलेला आहे आणि आपल्याला सरस्वतीचं महत्व पहिल्यापासून होतं ना, आता जास्त पटलेलं आहे की शाळा नसली तर, आणि शाळा नसेल तर सरस्वतीची पूजाच होत नाही, कारण आपण अभ्यासच करत नव्हतो, बरोबर आहे ना? तर बघा, उद्या विजयादशमी, आपण सर्वजण म्हणतो दसरा सण मोठा नाही आनंदाला तोटा. उद्या सर्वजण दसरा आनंदाने साजरा करणार आहे, नवरात्र उत्सवाची सांगता होणार आहे. पण आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये सरस्वतीला किती मान आहे, म्हणजेच थोडक्यात सरस्वतीला मान म्हणजे शिक्षणाला किती मान आहे, तेच आपल्याला आज या कार्यक्रमातून दाखवून द्यायचं आहे. तर आपल्या संस्कृतीचा ठसा कसा सगळीकडे उमटवायचा आहे हेच हे तुमच्या लहानपणापासून तुमच्या प्रात्यक्षिकांद्वारे आपल्याला दाखवून द्यायचं आहे. तर ह्या कार्यक्रमासाठी पाहुणे कोणाला बोलवायचे, आपल्या विद्यार्थ्यांचं कौतुक करण्यासाठी कोण योग्य आहे, की आपली जी संजीवनी शाळा आहे ती संजीवनी कशी देते आणि विद्यार्थ्यांवर आपण नकळत कसे छोटे छोटे संस्कार करतो, ही बातमी थोडक्यात म्हणजे ज्यांना शाळेविषयी आस्था आहे, विद्यार्थ्यांविषयी आस्था आहे आणि ज्यांना त्याच्यातलं ज्ञान आहे, असे पाहुणे कोण निवडायचे? तर आपल्या शाळेच्या मुख्याध्यापिका गोसावी मॅडम यांच्या डोळ्यासमोर लगेच नाव आले, ते म्हणजे श्रीयुत राजेंद्र देशपांडे सर. यांना खूप दिवसापासून शाळेत बोलवायचं बोलवायचं पण योगच येत नव्हता. मग काल एकदम अचानक नाव आल्यानंतर मॅडमनी त्यांना फोन केला, तर सरांनी कोणतेही आडेवेडे न घेता लगेच होकार आम्हाला कळवला. आम्हाला खूप आनंद झाला.
आज आपण या ठिकाणी सरस्वती देवीची पूजा केली. का बरं केली पूजा आपण? कारण आपल्या त्या विद्येची देवता आहे. सरस्वती देवी कोण आहे? विद्येची देवता. तसं आपल्या संस्कृतीमध्ये प्रत्येक गोष्टीला एक देवता दिलेली आहे. तुम्हाला माहित आहे का? तुम्हाला सांगतो, बुद्धीची देवता आहे गणपती. आपण आता गणेशोत्सव सुरू साजरा केला की नाही? कोणी केला नाही गणेशोत्सव साजरा? केला कोणी नाही? म्हणजे सगळ्यांनी केला. गणेश कुठली देवता आहे? गणपती कुठली देवता आहे? बुद्धीची. एकदा काय झालं, गणपती आणि गणपतीचा भाऊ, त्याच्या भावाचं नाव कोणाला माहिती आहे का? कार्तिकेय. बघा किती हुशार मुलं आहे सगळे तुम्ही. तर मग तुम्हाला ती गोष्ट पण माहिती असेल कदाचित. कुठली गोष्ट? पृथ्वी प्रदक्षिणेची, बरोबर ना? हा, बरोबर. मनामध्ये अंगामध्ये विद्या आली की तुम्ही कोण व्हाल मोठेपणी? खूप मोठे व्हाल. कोणी मोठे पोलीस अधिकारी होईल, कोणी कलेक्टर होईल, कोणी आणखीन खूप मोठं होईल, कोणी खूप मोठे शिक्षक होईल, बरोबर ना? तुम्ही सगळ्या खूप मोठे व्हाल. कोणी आता मुली सुद्धा मागे नाहीत, मुली मोठ्या महिला अधिकारी होतात, मुली पोलीस अधिकारी होतात आणि आपल्या समाजाचं कल्याण करतात, समाजाचं रक्षण करतात. तर आपण विद्येची आराधना, विद्येची उपासना काय करायची? आपल्याला मोठं व्हायचं, आपल्याला आपल्या शाळेचं नाव मोठं करायचं, आपल्या शिक्षकांचं नाव मोठं करायचं, आपल्या आई वडिलांचं नाव मोठं करायचं, आपल्या घराचं नाव मोठं करायचं. म्हणून आपण सगळ्यांनी विद्येची उपासना करण्यासाठी आपण इथे एकत्र आलो आहे.
सगळ्यांनी सरस्वतीची म्हणून आपण उपासना केली आहे, हे आपण कायमस्वरूपी लक्षात ठेवलं तर आपण खूप मोठे होऊन जाऊ.
दिव्यांची एक दीपमाळ तयार होते. फुलाला फूल जोडत गेलं की फुलांचा एक फुलहार तयार होतो आणि माणसाला माणूस जोडत गेलं की माणुसकीचं एक सुंदर नातं तयार होतं. हे नातं चिरकाळ टिकवण्यासाठी गरजेचंच असतं. त्यांचे वेळोवेळी आभार मानलेच गेले पाहिजे आणि आभाराचे हे नातं फुलतं आणि बहरतं. सर्वप्रथम मी आपल्या कार्यक्रमासाठी लाभलेले प्रमुख पाहुणे माननीय श्री राजेंद्र देशपांडे सर व सौ सविता देशपांडे मॅडम यांच्या शाळेच्या वतीने आभार मानते, ज्यांनी आपल्या आयुष्य आपल्या अमूल्य वेळात वेळ काढून कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणेचं स्थान स्वीकारलं व आपल्या मनात मनोगतातून बहुमूल्य सरांनी ज्या छान छान गोष्टी सांगितल्या त्या आमच्या मुलांना खूप आवडल्या आणि त्याच पद्धतीने त्यांचा प्रतिसाद पाहून असं वाटलं की त्यांना ते खूप छान वाटत होतं ऐकण्यासाठी. अजून एकदा गोष्टी जर सांगितल्या असत्या तर अजून मुलांना छान वाटलं असतं. तर त्याच पद्धतीने त्यांचे विचार व्यक्त केले त्याबद्दल मी मॅडमांचे आणि सरांचे दोघांचे आभार व्यक्त करते. कार्यक्रमाच्या अध्यक्ष सौ गोसावी मॅडम ज्यांच्या प्रेरणातून आपण हा कार्यक्रम इथे मोकळ्या मैदानात घेतला आज, त्यांचेही मी आभार मानते.
नमस्कार, मी सौ माया दत्ता गोसावी, संजीवनी प्राथमिक विद्यामंदिर सिन्नर मुख्याध्यापिका. नाशिक शिक्षण प्रसारक मंडळाची संजीवनी प्राथमिक विद्यामंदिर ही छोटंसं रोपटं ह्या वर्षीपासून खूपच 35 वर्षापासून खूपच बहरलेलं आहे. आज 4 ऑक्टोबर 2022 शारदा उत्सव चालू आहे आणि या निमित्ताने आम्ही शाळेमध्ये मोठ्या मैदानावर सरस्वती पूजन, पाटीपूजन हा मोठा कार्यक्रम घेतलेला आहे. या कार्यक्रमासाठी श्रीयुत राजेंद्र देशपांडे सर, सौ सविता देशपांडे मॅडम, शाळेच्या अधीक्षिका चोथवे मॅडम, माता पालक शिक्षक संघाच्या उपाध्यक्षा सौ केदारे मॅडम व पालक शिक्षक सदस्य, शिक्षक, विद्यार्थी या सर्वांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आणि हा कार्यक्रम यशस्वीतेसाठी सर्व शिक्षकांनी खूप मेहनत घेतली होती. विद्यार्थ्यांमध्ये चांगले संस्कार रुजवण्यासाठी हा कार्यक्रम आम्ही दरवर्षी वर्गावर्गातून घेतला जातो, पण या वर्षी शाळेत मोठ्या मैदानावर घेतला आहे.